सौ स्वाती दत्तात्रय उघडे यांना आदर्श उद्योजिका रत्न पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रविवारी दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे समाज हितासाठी विविध क्षेत्रामध्ये सालाबादप्रमाणे आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या हजारो महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उद्योजिका क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी भरारी घेत कामगिरी बजावत असलेले सौ स्वाती दत्तात्रय उघडे यांना आदर्श उद्योजिका रत्न राज्यस्तरीय पुरस्कार प्रमुख पाहुणे माजी खासदार निवेदिता माने तसेच इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील सो अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलं. तसेच सर्व प्रमुख मान्यवरांनी सर्व महिलांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी एकच हजारो महिलांच्या उपस्थितीत श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह टाळ्यांच्या गजरात दणाणून गेलं होतं. यावेळी उपस्थित श्रीमती सुजाता प्रकाश नागटिळक आई, श्री दत्तात्रय माणिक उघडे हे पुरस्कार विजेते सौ स्वातीचे पती तसेच Jaydatt Aluminium and Glass Private Limited संस्थापक मालक आहेत. तसेच सुधीर प्रकाश नागटिळक, संजय जगताप, रोहन सुनील कराळे, निकिता रोहन कराळे, सौ वर्षा संजय जगताप, सौ अंजली शिंदे, चिरंजीव चिन्मय दत्तात्रय उघडे तसेच कुमारी समृद्धी दत्तात्रय उघडे, कुमारी अंकिता उत्तरेश्वर उघडे तसेच Jaydatt Aluminium and Glass Private Limited सर्व स्टाफ आणि नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. सौ स्वाती उघडे यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नियोजनबद्ध पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम हजारो महिलांच्या व नागरिकांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.